नमस्कार, रॉयल कारभारीन या आपल्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. आपल्या चॅनलवरील कथा तुम्हाला जर आवडत असतील तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. रियांश ईशा भाग 6. रियांश ईशावर खूप म्हणजे खूप चिडला. रागातच त्याने हाताच्या दोन्ही मुठी आवळल्या. आणि दात ओठ खात ईशावर राग काढायला लागला. रियांश मोठ्याने म्हणाला, ईशा तुला आता सोडणार नाही. याची शिक्षा तुला मिळणार. हिमांशू, ईशाला आतमध्ये बोलव. हिमांशू रियांशला म्हणाला, सर अहो जाऊ दे, चुकून झालं असेल तिच्याकडून. रियांश हिमांशूला म्हणाला, मला काही ऐकायचं नाही. तुला तिला बोलवायला सांगितलेलं आहे मी. मग बोलवून आण तिला. हिमांशू म्हणाला, ओके सर, बोलवतो. हिमांशूने ईशाला कॉल केला. ईशा, सरांच्या केबिनमध्ये ताबडतोब ये. ईशाचे हातपाय आत्ताच कापायला लागले होते. ईशाचा कॉन्फिडन्स रियांशच्या भीतीने कमी होत होता. ईशा रियांशच्या केबिनच्या बाहेर उभी राहिली. जाता जाताच देवाचं नाव घेऊन त्याच्या दरवाजावर नॉक केलं. रियांश म्हणाला, कम इन. ईशा आतमध्ये आली तर हिमांशू पण तिथेच उभा होता. रियांश त्याच्या चेअरवर बसला होता, पण खूप रागाने ईशाकडे पाहत होता. ईशाला काय बोलावं सुधरतच नव्हतं. रियांश ईशाला म्हणाला, ईशा हे काय केलंस तू? ईशा म्हणाली, काय केलं मी सर? रियांश म्हणाला, हो का, तुला माहीत नाही तू काय केलंयस ते? माझ्या चेहऱ्यावरचा नकाशाच बदलून टाकला आहेस. हिमांशूला आता त्याचा हसू आवरेना असं झालं. हिमांशू हसताना रियांशने त्याच्याकडे पाहिलं. सी, बघ त्याच्याकडे, तो पण मला हसतोय. हिमांशू म्हणाला, सॉरी सर, पण काय करू, अचानक हसायला आलं. रियांश चिडून म्हणाला, हसा हसा, सगळेच माझ्यावर हसा आता. हे फक्त आणि फक्त ह्या मुलीमुळे झालं आहे. जसं कंपनीत पाऊल टाकलंय तसं नुसता गोंधळ घातला आहे हिने. हिमांशू म्हणाला, सर जाऊ दे आता. रियांश म्हणाला, नाही हिमांशू, ते क्लायंट माझ्यासाठी किती महत्त्वाचे होते, तेही माझ्यावर हसायला लागले. इथून बाहेर पडलो केबिनमध्ये तर बाहेरचा स्टाफसुद्धा मला हसेल. ईशा, तुला याची शिक्षा भोगावीच लागणार. ईशा म्हणाली, सर प्लीज, माझ्याकडून चूक झाली, पण तुम्हाला आलेला तो टेंगूळ आता लगेच जाईल. फक्त थोडा वेळ राहतो तो, जास्त वेळ नाही राहत. हिमांशूला आता खूपच हसायला यायला लागलं. अगदी पोट धरून हिमांशू हसायला लागला. रियांश म्हणाला, शट अप. आत्ता लागलंय त्याचं काय? आणि अशा अवतारात मी त्यांच्यासोबत मीटिंग केली. त्या लोकांनी सुद्धा माझी मजाच घेतली ना? तू तेवढंही काम करू शकली नाहीस की मला सांगावं की सर तुम्हाला टेंगूळ आलंय. ईशा म्हणाली, सर मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न खूप वेळा केला, पण तुम्ही माझं काही ऐकून घ्यायलाच तयार नव्हतात. रियांश म्हणाला, आता तुला तुझी शिक्षा मिळणार. ईशा म्हणाली, सर तुम्हाला शिक्षा द्यायची आहे ना तर द्या मला, मी तयार आहे. मी चुकले, मी मान्य करते, पण एवढी पण घोडचूक माझ्याकडनं झालेली नाही किंवा कुणाचं नुकसान झालेलं नाही. फक्त तुम्हाला लागलंच आहे ना तर तुम्ही बर्फाने शेकवा, नाहीतर गरम पाण्याने शेकवा, तुम्हाला बरं वाटेल. आणि जास्तच दुखत असेल तर मी तुम्हाला हॉस्पिटलमध्ये घेऊन जायला तयार आहे. रियांश म्हणाला, तू काय मला हॉस्पिटलमध्ये नेणार, माझा मी जाईन. हिमांशू त्याला म्हणाला, सर आता तुम्हाला लागलंय मी मान्य करतो, तुम्हाला त्रास होत असेल, पण आता ह्याच्यापेक्षा आपल्याला इम्पॉर्टंट आहे ते म्हणजे एखादी फिमेल पार्टनर तुमच्यासाठी शोधणं, जी तुमच्या सोबत पार्टिसिपेट करू शकेल त्या खेळासाठी. आपल्याला ही डील फायनल करायची आहे. तुम्ही आधी फिमेल पार्टनर शोधा जी तुमच्यासोबत हा खेळ खेळायला तयार होईल आणि तुम्हाला जिंकवेल सुद्धा. हिमांशूने हळूच हसून ईशाकडे तिरक्या नजरेने पाहून रियांशला इशारा केला. तो रियांशला सुचवत होता, ईशा स्मार्ट आणि टॅलेंटेड आहे, ती नक्कीच गेम जिंकू शकते. रियांश ईशाला म्हणाला, तू बाहेर जा, तुझी शिक्षा काय आहे हे तुला मी 10 मिनिटांनी सांगतो आणि ती तुला मान्य करावीच लागेल. बोल, आहे का मंजूर? ईशा म्हणाली, हो मंजूर आहे मला.
ईशा पण खूप स्वाभिमानी मुलगी होती. ईशा बाहेर गेली. हिमांशू रियांशला म्हणाला, सर, ईशा तुमच्यासोबत फिमेल पार्टनर बनवू शकते का? रियांश हिमांशूला म्हणाला, नाही हिमांशू, मला अजिबात इच्छा नाही ह्या मुलीसोबत जायची. रियांश हिमांशूला म्हणाला, सर, आपल्या कंपनीचा प्रश्न आहे आणि ईशाला सुद्धा तुम्हाला तिच्यामुळे लागलंय याचं गिल्ट आहे आणि ती तुम्ही द्याल ती शिक्षा ॲक्सेप्ट करायला पण तयार आहे. मग सर काय प्रॉब्लेम आहे? तुमच्यासमोर संधी चालून आली आहे. आणि जर ईशाला न्यायचं नसेल तर मग तुमच्याजवळ दुसरा कोणता ऑप्शन आहे का? म्हणजे तुमची गर्लफ्रेंड वगैरे? रियांश हिमांशूला म्हणाला, शटअप. माझी कोणी गर्लफ्रेंड नाही. हिमांशू तोंडातल्या तोंडात पुटपुटला. कशी असेल सर तुमची गर्लफ्रेंड? गर्लफ्रेंडसाठी थोडं तरी सॉफ्ट हार्टेड असावं लागतं माणसाने. तुमच्यासारख्या माणसाची गर्लफ्रेंड असणं शक्यच नाही. रियांश म्हणाला, तू दिलेला पर्याय मला योग्य वाटतो. पण ईशा तयार होईल का? हिमांशू म्हणाला, सर तुम्ही प्रयत्न करा. नक्की तयार होईल ती. तिला तयार कसं करायचं आता ते तुमच्या हातात आहे. हिमांशूने त्याला आयडिया दिली आणि तो रियांशच्या केबिनमधून बाहेर पडला. ईशा हिमांशूला भेटली. ती त्याला म्हणाली, सर खूप चिडले आहेत का माझ्यावर? मला जॉबवरून तर काढणार नाहीत ना ते? हिमांशू म्हणाला, don't worry. Sir तुला जे सांगतील ते तू कर. रियांशनी ईशाच्या डेस्कवरती ईशाला कॉल केला. रियांश म्हणाला, केबिनमध्ये ये माझ्या. हिमांशू तिथून निघून गेला. ईशा केबिनमध्ये गेली. ईशा एकदम शांत उभी होती. रियांश तिला म्हणाला, ईशा, तुला माझ्यासोबत गेममध्ये पार्टिसिपेट करावं लागेल. आणि जर नाही म्हणालीस तर तुझी नोकरी पण जाऊ शकते. नीट विचार करून मला उत्तर दे.
ईशा म्हणाली, सर पण मला घरचे नाही सोडणार माझे आई-बाबा मला नकारच देतील तुमच्यासोबत यायला. काल तर मी जॉबला इथे जॉईन झाले आहे आणि अचानक असं तुमच्यासोबत कसं पाठवतील मला ते? रियांश म्हणाला, डोंट वरी, फक्त तू तयार आहेस का मला सांग. तुझ्या आईबाबांना मी समजावेल. त्यांच्यासोबत डील करणे आपल्या कंपनीसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. आणि तसंही तू प्रायश्चित्त करायला तयार आहेस ना? आणि ईशा, जर ही डील आपली फायनल झाली तर मी तुझ्या पेमेंटमध्ये नक्की वाढ करणार. मी एवढं सगळं केलं नसतं. पण मी एवढं सगळं का करतो तर ती डील खूप इम्पॉर्टंट आहे. तुझा काय डिसिजन आहे? ईशा म्हणाली, सर मला मान्य आहे. रियांश तिला म्हणाला, नीट विचार करून उत्तर दे, नंतर मला नाही ऐकायचं नाही. ईशा म्हणाली, मी तयार आहे, पण माझ्या घरच्यांनी मला नाही पाठवलं तर मी नाही येऊ शकत. रियांश म्हणाला, ते तू माझ्यावर सोड. आज तुझ्या आई-वडिलांशी बोल आणि मला त्यांचा निर्णय सांग. जर तू त्यांना कन्व्हिन्स करू शकलीस तर गुड, नाही करू शकलीस तर मी त्यांना कन्व्हिन्स करेल. ईशा म्हणाली, ठीक आहे, मी प्रयत्न करते त्यांना सांगण्याचा. ऑफिस सुटलं. ईशा जायची तयारीच करत होती. रियांश त्याच्या केबिनमधनं बाहेर आला. ईशाला म्हणाला, ईशा तुला माहीत आहे ना, घरी गेल्यावर आई-बाबांना सांग आणि मी जे आज काय बोललोय ते लक्षात ठेव, गॉट it? Isha म्हणाली, येस सर, मी सांगेल माझ्या आई-बाबांना. रियांश म्हणाला, ओके, आणि तो तिथून निघून गेला. ईशा पण घरी आली. ईशाची आई ईशाला म्हणाली, आलीस तू, बरं झालं अगं, शेजारच्या काकूंनी मला बोलवलंय. त्यांच्याकडे कार्यक्रम आहे. तू पण आवर आणि माझ्यासोबत चल. बरं, आज कसा गेला दिवस? तुझे सर काय बोलले नाहीत ना तुला? ईशा काहीच नाही म्हणाली. आईसुद्धा तिच्या आवरायच्या नादामध्ये होती. ईशा आईला म्हणाली, आई अगं माझं ऐक ना जरा. आई म्हणाली, काय? अगं ऑफिसमध्ये सरांसोबत मला 5 दिवस कॅम्पसाठी जावं लागणार आहे. आई म्हणाली, का? अगं आत्ता तर कामाला लागलीस ना तू, दुसऱ्या दिवशी लगेच तुला कॅम्पला घेऊन चालले आहेत. त्यांना सांग दुसऱ्या कोणाला तरी घेऊन जा, मी नाही येणार.
ती तिच्या आईला म्हणाली, आई मला जावं लागेल. नाही गेले तर नोकरी पण जाऊ शकते माझी. ईशाची आई म्हणाली, काय? हो आई, अगं त्या आज खडूसला माझ्यामुळे लागलं आणि डोक्याला टेंगूळ पण आला. एवढ्या गोष्टीवरना मला कामावरनं काढायला पण कमी करणार नाहीत ते. आणि मी जर गेले तर ही डील त्यांना मिळाली तर माझ्या पगारात वाढ करणार आहेत. आई मला माझ्या चुकीचं प्रायश्चित्त घ्यायचं आहे. ईशाची आई म्हणाली, अगं पण ईशा, तुला कसं पाठवू आम्ही त्या अनोळखी मुलासोबत? तेवढ्यात ईशाचे बाबा पण आले. बाबा म्हणाले, झाल्या का मायलेकीच्या गप्पा मारून? ईशाच्या आईने ईशाला हळूच सांगितलं, बाबांना तू सांग, मी नाही सांगणार. ईशाचे बाबा ईशाला म्हणाले, काय सांग म्हणते आई ईशा? ईशा म्हणाली, बाबा मला 5 दिवस ऑफिसमध्ये सरांसोबत कॅम्पमध्ये जावं लागेल. बाबा म्हणाले, काय? ईशा, मला हे मान्य नाही. अगं कालच जॉबला लागलीस ना तू? ईशा म्हणाली, हो, पण काय करू मी, सरांसोबत जावं लागणार आहे मला बाबा. नाहीतर माझी नोकरी जाऊ शकते आणि जर तुमचा नकार असेल तर मी नाही जाणार. ईशाच्या बाबांनी ईशाला साफ नकार दिला आणि म्हणाले, यापुढे मला हा विषय परत नको आहे. तू तिथे नोकरी करायला जातेस तेवढ्यापुरतंच काय तू संबंध ठेव. त्या सरांसोबत कॅम्पमध्ये एकटं जायची काही गरज नाही. ईशाला आई आणि बाबांनी दोघांनी पण नकार दिला. दुसऱ्या दिवशी ऑफिसमध्ये ईशा लवकर आली. रियांश पण लवकरच आला होता आज ऑफिसला. ईशाला त्याने केबिनमध्ये बोलवून घेतलं. ईशाला विचारलं, काय मग ईशा, आई बाबा काय म्हणाले? ईशा म्हणाली, आई बाबांनी मला साफ नकार दिला आहे आणि त्यांच्या मनाविरुद्ध मी येऊ शकत नाही. रियांश म्हणाला, मला माहीत होतं ते, तुझे आई बाबा तुला नकारच देणार. तुला सांगितल्याप्रमाणे शेवटचा प्रयत्न मी करून बघतो. आज संध्याकाळी ऑफिस सुटलं की तुझ्या घरी आपण जाऊ.
संध्याकाळी ऑफिस सुटलं. रियांश त्याच्या केबिनच्या बाहेर आला. ईशाला म्हणाला, ईशा, माझ्याकडे जास्त वेळ नाही. उद्यापर्यंत मला माझा निर्णय त्यांना द्यावा लागणार आहे. ईशा म्हणाली, पण सर. रियांश म्हणाला, पण बिन काही नाही. बाहेर ये. आणि तो पुढे निघून गेला. ईशा हळूहळू चालत येत होती. रियांश तिला म्हणाला, कम इन फास्ट ईशा, लवकर ये. ईशा म्हणाली, सर तुम्ही जा पुढे, मी तुम्हाला ॲड्रेस देते आणि मी बसने येते. रियांश म्हणाला, ईशा कमॉन, मीही आता तिथेच चाललोय ना, चल बस लवकर. ईशा परत काय त्याला बोलणार, इतक्यात रियांश परत तिला रागवला. ईशा, परत मला बोलायला लावू नकोस, लवकर बस. ईशाने काहीच न बोलता त्याच्या कारमध्ये बसली. रियांश ईशाच्या घरी निघाला तिच्या आईवडिलांना कन्व्हिन्स करायला. पुढील भागात पाहू रियांश ईशाच्या आईवडिलांना कन्व्हिन्स करू शकतो का? पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलशी कनेक्टेड राहा. Please like, share, subscribe. धन्यवाद.